टिक्कनगर इंडस्ट्रीजमधून निघणारे लाल रसायनयुक्त पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात मिसळत असल्याने गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. दूषित पाण्यामुळे केवळ शेती पिकांचे नुकसानच नाही, तर जनावरे, गायी, शेळ्या आजारी पडून मृत्युमुखी पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक हानीसोबतच गावकऱ्यांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होत असून लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण आजारपणाने त्रस्त आहेत. सन 1997 पासून ही समस्या कायम असून कंपनीकडून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची भरपाई किंवा मदत देण्यात आलेली नाही. उलट दूषित पाणी पिल्यामुळे गावात सतत शारीरिक समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाला आहे. या सर्व परिस्थितीचा निषेध करत शेतकरी आणि उपोषणकर्त्यांनी बेलापूर दिंडी रोडवर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई द्यावी, दूषित पाणी सोडणे तात्काळ थांबवावे, तसेच शेतकऱ्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी योग्य त्या हमी उपाययोजना कराव्यात, अन्यथा हे उपोषण तीव्र करण्यात येईल आणि जबाबदारी प्रशासन व कंपनीवर असेल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
अशा प्रकारचं हे लाल पाणी, आता हे लाल पाणी आम्ही जमिनीसाठी कसं वापरायचं आणि गायांना कसं पाजायचं? या पाण्यामुळे आरोग्याला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे आणि हे वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होतोय आणि गाया सुद्धा आमच्या या पाण्यामुळे मरू लागले. कारण आम्हाला पिण्याचं पाणी कंपनी देत आहे, पण आता हे पाणी आम्ही गायांना कसं पिण्यासाठी द्यायचं, बरोबर आहे का नाही? आणि ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय भेटण्यात यावा आणि याची शासनाने लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि ही जी प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी जे आहेत यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, कारण हे खोटे रिपोर्ट दाखवून या शासनाची आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. आणि लवकरात लवकर हे शेतकरी आणि आपले प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी यांना बॉडीवरून बरखास्त करण्यात यावे आणि यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, कारण हे शेतकऱ्याची फसवणूक करताय. डायरेक्ट अशा पद्धतीचं पाणी असून देखील सुद्धा म्हणतात की हे पाणी चांगलं आहे. आता तुम्ही बघू शकता लाईव्ह हे पाणी, असं पाणी आहे, शेतकऱ्यांनी कसं जमिनीला द्यायचं आणि गायांना पाजायचं?
राय, जय आदिवासी, जय संविधान. आज आपण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये साधू संतांच्या भूमीमध्ये राहतो आणि साधू संतांच्या भूमीमध्ये आणि आम्ही बघतोय की या महाराष्ट्रामध्ये आज गेल्या 10-12 दिवसापासून हे भाऊ मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करतायत. गेले 12 दिवस झाले ही व्यक्ती या ठिकाणी आंदोलन करत आहे. कशासाठी? एका बाजूला आमचं राज्य शासन म्हणजे बीजेपी सरकार, केंद्र सरकार आरोग्यावरती करोडो रुपये, करोडो रुपये खर्च करतं आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कंपन्या निर्माण करतात आणि शेतकऱ्याचं जे विहिरीला पाणी उतरतं ते अशा स्वरूपाचं पाणी उतरतं. माझं महाराष्ट्र राज्याच्या आरोग्यमंत्र्यांना चॅलेंज आहे, महिनाभर हे पाणी फक्त तुम्ही पिया, आरोग्यमंत्र्यांना, या ठिकाणच्या मंत्री महोदयांना महिनाभरात 3 दिवस प्या, 3 दिवसात जर नाही तुम्हाला जुलाब झाले तर चौथ्या दिवशी तुम्ही म्हटले आंदोलन नको करू, तर मी आंदोलन करणार नाही. कारण की आम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला देखील या पाणी पिल्यानंतर जुलाब लागू शकतात. मग कदाचित या भाऊची मागणी जे राज्य सरकार याच्याच करता पूर्ण करत नसेल, कारण की सरकारला भीती असेल की जुलाब लागतं की काय, कारण कदाचित ते ती कंपनी जी आहे ती कंपनी त्यांच्या सोयऱ्या धायरीची आहे की काय, असा देखील प्रश्नचिन्ह आम्हाला उपस्थित होतो. ज्यावेळेस पावसाळी अधिवेशन आलं त्यावेळेस अहिल्यानगरचे आमदार साहेब त्यांनी विधान परिषदेमध्ये या पाण्याच्या प्रश्नामध्ये प्रश्न मांडला. काय नाव त्यांचं? हेमंत ओगले साहेबांनी, बरोबर ना, हेमंत ओगले साहेबांनी राज्यसभेमध्ये प्रश्न मांडला. मग साहेब या गोष्टीचा आम्ही तुमचं आंबेडकरी समाज सगळ्यात प्रथम आभार मानेल की कोणी का होईना पुढाकार घेतला. मग नंतर जी बाजू राज्यसभेमध्ये मांडली ती बाजू पुन्हा एकदा का मांडल्या गेली नाही, हा देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतोय. मग हे बघा, तुम्हाला मला आम्हाला फक्त एकच म्हणायचं आहे, शेतकऱ्याला समजून घ्या, कारण की ही जमीन याच्यावरती त्यांचं मुलांचं भवितव्य अवलंबून आहे, मुलांचं शिक्षण अवलंबून आहे. उद्याकडे एखाद्या लहान मुलांनी हे जर प्राशन केलं तर याचं पॉइझन होणार नाही का? उद्याकडे याची जीवितहानी होणार नाही का? तर या सरकारला आमची हात जोडून विनंती आहे, सरकारनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देण्यात यावं आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, ही मागणी आम्ही राज्य सरकारकडे करतो. हात जोडून विनंती आहे की सरकारनी या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावा. आता तर त्यांच्या मदतीसाठी आई संघटनेने देखील त्यांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे आणि ही लढाई आता त्यांची एकट्याची नसून महाराष्ट्रातल्या प्रत्येक आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची ही लढाई आहे. मग आम्ही आंदोलनाला जरी इथं बसलो तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे कार्यकर्ते आंदोलनं करतील, निदर्शनं करतील. मग याच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर याला आपलं सरकार स्वतः जबाबदार असेल, कारण की तुम्ही कुठंतरी घाण कचरा वाढवायला मदत करता, अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगतो. जेही सुरक्षा विभागाचे अधिकारी असतील यांना तात्काळ आदेश करण्यात यावा आणि तात्काळ या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय देण्यात यावा. आम्ही शेठ या ठिकाणी जी कंपनी डहाणूची कंपनी आहे, अमित शेठ डहाणूकर यांची जी कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी, ही मागणी आम्ही आई संघटनेच्या वतीने राज्य सरकार पुढे करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी.